कोपरगाव शहराचा वर्षनुवर्ष रखडत पडलेला ज्वलंत प्रश्न म्हणजे पिण्याचे पाणी हा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर साठवण तलाव पूर्णतास नेला असून रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन तालुक्यातील विविध धर्मातील साधू संतांच्या महंतांच्या उपस्थितीमध्ये आमदार आशुतोष काळे यांनी विधिवत जलपूजन केले आहे यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की, की पाच नंबर साठवण तलाव काम करताना अनेक अडचणी आल्या आहेत विरोधकांनी तब्बल आठ वेळा न्यायिक अडचणी आणल्या आतापर्यंत बावीस तारखा झाल्या आहेत या सर्व अडचणीला आपण पूर्णपणे पूर्ण उरलो असून अखेर आज आपण तलावाचे जलपूजन करत आहोत आपल्याला आगामी काळामध्ये खूप काम करायचे असून कोपरगाव शहर जिल्ह्यात व राज्यात प्रथम क्रमांकावर न्यायचे आहे या विरोध करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही गाडून टाका म्हणजे पुढील चांगल्या कामात त्यांनी आडवा येता कामं नाही विरोधकांनी जलतरण तलाव कुठे बांधले शहरातील बसस्थानक कसे बांधले याचा दर्जा काय क्रीडा संकुलनाचा कोणाला उपयोग होतो असे अनेक असे अनेक त्यांच्या काळामध्ये त्यांनी चुकीचे काम करून ठेवले आहेत आपण काही खोटे सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द देतो म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की यांचा पुरता कार्यक्रम लावला पाहिजे अशी खरमरीत टीका आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांचे नाव न घेता केली आहे साक्षीने तसेच आपल्या शहरातील सर्व साक्षी साक्षीने जे काय आपण मला सेवा करण्याची संधी दिली त्या माध्यमातून आपल्या या पाच नंबर तलावाचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप स्वागत करतो आभार मानतो आपल्या सर्वांना एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ केला त्याविस्तर त्यावेळेस सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या कशा पद्धतीने आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर मात करून आपण इथपर्यंत पोहोचलो याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्याचा मी उभा आहे सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब ज्यावेळेस आमदार होते त्यांनी चार नंबर तलावासाठी निधी आणला होता तो काही राजकारण झाला आणि तो निधी खर्च झाला नाही म्हणून चार नंबर तलावाचं विस्तरीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाच काम करणंही शक्य झालं नाही कारण मुख्य स्टोरेज आपला चार नंबर आहे आणि म्हणून पाच नंबर तलाव पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी आणि म्हणून पाच नंबर तलावाचं काम यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होत आणि त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल लागणार आणि ते मटेरियल या ठिकाणी तिथे ठेवलेलं होत जवळपास याच्यावरती वीस वीस फूट ते मटेरियल होत दोन हजार एकोणीसच्या अगोदर आता विजयराव वाढणे साहेब यांना जास्त माहिती मी काय सांग परंतु ते काम झालं नाही जशी एकोणीस ची निवडणूक झाली आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला मला निवडून आलं दोनच महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपल्या पाण्याचं आरक्षण असेल हे देखील आपण शासनाकडनं मिळवलं ते मिळत असताना नगरपालिकेचा पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती म्हणून आरक्षण मिळायला देखील अडचण आपण त्या ठिकाणी घेतली त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशनने आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण वाढवून दिले आरक्षण मिळालं तांत्रिक मान्यता मिळाली प्रशासकीय मान्यता मिळाली तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला चर्चा सांगतो रात्रीच्या अकरा वाजता ज्या ठिकाणी ती तांत्रिक मान्यता मिळण्यासाठी मी प्रयत्न हे काय मोकळं या ठिकाणी सांगू शकत नाही फक्त सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली तांत्रिक मिळ मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि ला प्रशासकीय मान्यता हे सगळं झालं आपल्या तलावाचं काम चालू झालं तलावाचं काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केली केसमध्ये मा काय मागणी केली त्या पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी बेकायदेशीर शेतीचं पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी पसरून या चुकीच्या गोष्टीवरनं त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस दाखल बरं एकदा नाही दोनदा नाही तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखवण्यात आपल्या आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू पण तारखा किती झाल्या आतापर्यंत ता बावीस तारखा झाले आणि अजूनही त्या केस च सुनावणी चालू आहे या सर्व अडचणी आल्या परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे पर्यंत त्या ठिकाणी होते आपल्या नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के हे अनुदान म्हणून दिलं जाणार होत पण पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता नगरपालिकेकडे एवढं उत्पन्न नव्हतं एवढा वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कमी कमी पाच ते दहा वर्ष त्याने काही थांबावं लागला मी अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो देखील कोटी शासनाच्या माध्यमातून मात करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गती आली अनेक लोकांनी अनेक अफवा तलाव पूर्ण होणार नाही वीस टक्केच पूर्ण होईल आता पन्नास टक्केच होईल पहिला हप्ता येईल दुसरा हप्ता येणारच नाही लांबच राहिला परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या तुमच्या सर्वांची साथ होती या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याच जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं म्हणून मला फार मोठं समाधान वाटत काही काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुट्ट आहे आपल्याकडे एवढं सुरे झालेलं आहे आपण दिवसात पाणी देऊ शकतो मग आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्त दिवसा म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते चारचंही काम आपल्याला करायचंय ते काम आता आपण हाती घेऊन ज्या वेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी देत आहे पण आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शनवर जुन्या लाईनवर कनेक्शन आहे आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईनवर शिफ्ट करून घ्यावे तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे तेवढं आपण सर्वांनी करावं पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे वितरण व्यवस्थेचं काम चालू आहे टाक्यांचं काम चालू आहे हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसत याच्यामध्ये अनेक इमारती असतील शासकीय इमारती याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल पोलीस स्टेशनची न्यायालयाची इमारत असेल बस स्टँड इथलं व्यापारी संकुल असेल बाजार व्यापारी संकुल असेल नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील उपजिल्हा रुग्णालय असेल सर्व प्रमुख रस्ते असतील आय टी आय असेल अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केली आतापर्यंत या सर्व कामांना नगर पाणीपुरवठा असेल या शासकीय इमारती असतील विविध स्मारक असतील विविध सभागृह असतील या सर्वांसाठी साडेतीनशे कोटी झाले आणि आता आपली भुयाली गटाची योजना आहे तिचं देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेले ही देखील तीनशे तेवीस कोटीची आहे म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करून लागले आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी या महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केले परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय सोडवलेला आहे वहिरी गटाराचा प्रश्न असेल अनेक ज्या काही शासकीय घरातील ज्या मुख्य रस्ते असतील सर्व गोष्टी केलेल्या परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे राज्यामध्ये एक नंबर करायचे यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी शहर जे, जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी ही स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायची आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एमआयडीसी आपल्याला मंजूर झाली त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आढळून आले फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशा उपकारायचं हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशा उपकारायचं एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामाला ते आढळ माझी आपल्या सर्वांना विनंती आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना काढून टाका परत आपल्या चांगल्या कामाला त्यांनी हवा येत्या कामाने अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे एवढी विनंती करतो त्यांचे जर काम पाहिले जनतर तलाव कुठे कोणाच्या वापरात आहे का बस स्टँड कशा पद्धतीने वापरलं बांध इथे आपण पाहिलं संघटनेच्या धरतीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आलं असतं व्यापारी संकुल जर झालं असतं बाजारपेठेला मिळाले असतात क्रीडा संकुल याचा काही शहराला उपयोग नाही अशा अनेक चुकीचे काम त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले म्हणून आपल्या सर्वांना विनंती जे काही कामं मी मंजूर करून राहिले जे काही कामं मंजूर आहे आणि त्याचे कामं पूर्ण झाले काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणार आहेत आपण काही खोट सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुरता कार्यक्रम का या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपला सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने एकोणीसलाही मिळाला अपेक्षा करतो की चोवीसला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण सर्वजण या जयपूजनाच्या कार्यक्रमाला तीन वाजता ची वेळ दिली होती आणि आता जवळपास साडेसहा सात झाले चार तासापासून आपण वाट पाहताय पण आपण पन कुठेही काही लोक ठीक आहे गेले असतील पण बरेचसे लोक या ठिकाणी थांबले था त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहील अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद डी वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा